खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती याला जात नाही कळत पैसा पैसा कळतो अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच येत यांना सगळ्यांना तीन दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना बेट्या धनंजय मुंडे तू टोळी उठितो इथून पुढं कोणत्या जातीत असे भांडण कोण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघाले झेंडे घेऊन हे शंभर मुख्यमंत्र्यांना सांगणं आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागला असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्याचा कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलटे सुलटे सुरू होणार मग असे खून करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खुन इतक्या योजना सरकारी योजना खाल्ल्या त्यांनी म्हणजे गुंधराची टोळी सांभाळायची काम सरकारला त्याला सोडून जामीन फेमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळलं तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळत आणि मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण या एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपासा लागत नाही आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंडे टोळी सुरू केले मध्ये त्याच्यात काय बदल आहे खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करत आमच्या सुद्धा असतील ना मला माहित नाही पण असतीलच ना गुंडासाठी एखाद्या वेळेस आरोपीसाठी मोर्चा काढलेला मला तर नाही आठवलं मला नाही आठवतात ही पहिली प्रक्रिया राज्यातली देशातली ते आरोपीच्या बाजूने मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळ आता इथून पुढे होणार आहे इथून मागचं माहित नाही टक्के होणार आहे आता कारण रुढीने पाडली हो महात्मा धनंजय मुंडे शिक्षण घेऊन आला काय घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत अने ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशा आहेत त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचं सुद्धा आहे यांचं सुद्धा याची अशी टोळी आहे या मुंड्याची आमच्या विरोधात जेव्हा बोलन ते यांचा मित्र आहे मग नीती यांचा इतक्या माजुरडे येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलल तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठं घेऊन चालले ते पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूने बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याचा त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते याचा अर्थ असा होतो शत्रू समजतात मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजून म्हणजे टोळी टोळीची हिचा टोळीचा लवकर नानाट होणार जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहितीये बाकीच्या या गप्पा अंदामा घरात बसून आम्हाला माहितीये तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीचे सुद्धा ते धनगराचे सुद्धा खुलं केले त्यांनी त्यांनी वंजारेचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या म्हणून तिथं मारून टाकलं धनगराचा बोरग यांनी इथं आपला बाग पिंपळ लांब नाही गेवराच्या पलीकडचे तिथंही मारून टाकलं यांना जात नाही कळत पैसा पैसा कळतो ह्या नियती पायी यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान तिथे या टोळीनेच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना सुद्धा जिवंतपणे मरण यातना भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठितो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रूड पाडायला लागला वेगळा तो यायला पुढे इथं परळी पासून मुंबई पर्यंतची सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कस काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही एक याच्यातला आरोपी सोडता कामा नाही जातीवादी हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणार आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळं ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतले आणि खुनातले आरोपी एकच आहेत त्यांना सगळ्यांना तीनशे दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना